मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला फायदा झाला का. तर आजच्या व्हिडिओमध्ये टेप आणि ताटाच्या मदतीने एकदम सोप्या पद्धतीने फॉल कसा लावायचा तेही दोन मिनिटात मी सांगणार आहे. ही ट्रिक इतकी फायदेशीर आहे, खूप माझ्या मैत्रिणीला या ट्रिकचा फायदा झालेला आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, इथे साडी मी खाली प्लेन टाकून घेतलेली आहे आणि बरोबर आपल्याला साडी सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायची आहे. कस्टमरची साडी ही आपल्याला कमीत कमी कट करायची आहे. कोच जर असला तरच तुम्हाला जास्त कट करायची आहे, नाहीतर साडी बघा मी कमीत कमी इथे कट करत आहे, जेणेकरून कस्टमरला साडी पुरेपूर येईल, कुठेही कमी पडणार नाही. मी यामध्ये कितीतरी टिप्स दिलेल्या आहेत आणि खूप बारीक बारीक टिप्स दिलेल्या आहेत. तुम्ही नवीन जरी पिको फॉल करत असाल तर तुमचा धंदा हा पळायला लागेल आणि तुमच्याकडे कस्टमरची रांग लागेल. तर बघा, इथे मी फॉल अगदी मॅचिंगचा घेतलेला आहे. तर हा फॉल मी धुवून घेतलेला आहे आणि सावलीमध्ये वाळून घेतलेला आहे. कधीही फॉल हा उन्हामध्ये वाळत घालायचा नाही. उन्हामध्ये वाळत घातल्यामुळे आपला फॉल हा खराब होतो आणि साडी जेव्हा तुम्ही दोन तीन वेळेस वेअर करसाल आणि धुसाल त्यावेळेस तुमचा फॉल हा आकसल्यासारखा होतो. तो फॉल कधीही सावलीमध्ये वाळू घालायचा आहे. हा फॉल दहा पंधरा मिनिटांमध्ये सुकून जातो. हवेमध्ये वाळू घातला तर तुम्ही दहा पंधरा मिनिटात हा फॉल लावायसाठी घेऊ शकता. आता हा फॉल मी इथे प्रेस करून घेतलेला आहे. आता आपल्याला सुरुवातीला साडीला पिको करायचा आहे, तर हा फॉल मी बाजूला ठेवून घेते. तर आता बघा, आपल्याला साडीला पिको करायचा आहे. तर बघा, ही आहे पिकोची फावडी आणि ही जी आहे ही आहे मशीनवर जेव्हा आपण फॉल लावतो त्या फॉलची फावडी. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीला माहीत नाही की पिकोची आणि फॉल लावण्याची फावडी ही वेगवेगळी असते. ते काय करते, या पिकोच्याच फावडीने फॉल लावतात, मग तो फॉल असा गुंडाळा झाल्यासारखा होतो. पिको कसा गुंडाळा झाल्यासारखा होतो तसा आपला फॉल हा खालून असा गुंडाळा झाल्यासारखा होतो. साडीला फॉल हा व्यवस्थित लागत नाही. तर आपल्याला पिको करण्याच्या वेळेस पिकोची फावडी वापरायची आहे आणि साडीला फॉल लावण्याच्या वेळेस फॉलची फावडी वापरायची आहे. ही फॉलची फावडी एकीकडून निघालेली आहे तरीही काम करते. ही फावडी लावण्यासाठी काहीच त्रास होत नाही. हाताने सुद्धा ही फावडी तुम्ही लावू शकता. हाताने सुद्धा ही फावडी फिट्ट बसते. तर इथे मी पिकोची फावडी लावून घेत आहे. तर इथे बघा मैत्रिणींनो, मी पिकोची फावडी ही लावून घेतलेली आहे. धागा आपल्याला मॅचिंगचाच घ्यायचा आहे आणि बॉबिन आपल्याला एकदाच भरून घ्यायची आहे. खूप वेळेस काय होते, अर्धा पिको आपला करून होतो आणि आपला बॉबिनचा धागा संपतो, त्यामुळे इथे धागे दोरे जमा होतात आणि एकसारखा पिको येत नाही. साडी आपल्याला उलटी करूनच करायची आहे, उलटी करून घ्यायची आहे. वरतून आपल्याला एक दीड इंच कपडा सोडून द्यायचा आहे, नंतरच साडी मशीनला लावायची आहे. तर बघा, इथे दीड इंच कपडा मी सोडून दिलेला आहे. आता डावा हात आपल्याला वरच्या साईडने ठेवायचा आहे आणि उजव्या हाताने त्या साडीच्या कपड्याची पुंगळी करायची आहे. डाव्या हाताने कपडा आपल्याला समोर समोर खेचायचा आहे आणि उजव्या हाताने बारीक पुंगळी करायची आहे.
मशीन ही आपल्याला आरामशीर चालवायची आहे, फास्ट चालवायची नाही. तर बघा हळूहळू आपल्याला एका हाताने खेचायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पुंगळी करायची आहे. तर ही पुंगळी बारीक केल्यामुळे बघा आपला पिको किती बारीक येत आहे. मैत्रिणींनो, मला तुम्ही सांगा, इतका बारीक पिको तुम्ही कुठे बघितला का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा पिको आपल्याला टाळसर बोटाला लागला गेला पाहिजे आणि पुंगळीसारखा पाईपसारखा तयार झाला पाहिजे. पिको बारीक येण्यासाठी साडीची बारीक पुंगळी तर करायचीच आहे, पण त्याचसोबत जी मशीनची सेटिंग आहे ती आपल्याला एकदम बारीक एकवर ठेवायची आहे. एकवर सेटिंग केल्यामुळे तुमचा पिको हा बारीक येतो आणि याच्या पुढे जर तुम्ही वाढवले दोन तीन चार तर तुमचा पिको हा जाड येतो. आणि पिकोच्या मशीनची सेटिंग बरोबर तीनवरच आपल्याला ठेवायची आहे. अशा पद्धतीने पिको केल्यास पिको तुमचा एकदम बारीक येतो. तर मी आज बारीक बारीक टिप्स तुम्हाला शेवटपर्यंत सांगत आहे आणि अजूनही हाताने फॉल लावतानाही काय ट्रिक वापरायची आणि टेपचा काय वापर करायचा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर खूपच इम्पॉर्टंट ही टीप आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. टेपची कमाल तर तुम्हाला शेवटी पाहायला मिळणारच आहे. तर बघा किती बारीक आपली पुंगळी पिकोची तयार होत आहे, एक सारखा पिको तयार होत आहे. तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कुठेच कमी जास्त दिसणार नाही. बघा सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक सारखा बारीक पिको आलेला आहे. जवळपास आपला पिको होत आलेला आहे. आता शेवटी काय करायचे बघा, शेवटपर्यंत आपल्याला अशी मशीन चालवायची आहे. खूप साऱ्या मैत्रिणी तिथेच कट करून देतात, मशीन तिथेच साडी काढून घेतात, तर तसे करायचे नाही. शेवटपर्यंत आपल्याला अशी चालवायची आहे. थोडा धागा राहू द्यायचा आहे, नंतर कट करायचा आहे. शेवटपर्यंत आपली साडी लॉक होणार आहे, लगेच मशीन काढून घ्यायची नाही. आता जी आपण दीड इंच सोडले होते ते आपल्या साईडने करायची आहे आणि साडी अशी करायची आहे, सरकी करायची आहे. जितका कपडा आपण सोडला होता त्याच्यापेक्षा जास्त मशीनला लावायचा आहे. दीड इंच सोडला होता तर त्याच्या पलीकडेच मी मशीनला कपडा लावलेला आहे. आता आपण साडी सरक्या दिशेने लावलेली आहे, तर कपडा हा खाली टाकायचा आहे आणि त्यावर पिको करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा शेवटपर्यंत पिको झाल्यावर धागा तोडायचा नाही, पूर्ण झाल्यावर आपल्याला थोडासा धागा राहू द्यायचा आहे. तर बघा किती सुंदर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपला पिको झालेला आहे. इथे मी तुम्हाला संपूर्ण पिको दाखवलेला आहे. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की हा पिको तुम्हाला कसा वाटला. यासोबतच तुम्हाला हाताने फॉल कसा लावायचा तेही डिटेल्समध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण साडीला पिको केलेला आहे. आता आपल्याला साडीला एका साईडने मशीनवर फॉल लावायचा आहे. तर आता मी इथे पिकोची फावडी हाताने काढून घेणार आहे आणि फॉल लावण्याची फावडी लावणार आहे. तर हे नक्कीच तुम्हाला फॉल लावण्याची फावडी ही फॉल लावण्यासाठीच वापरायची आहे आणि पिकोची फावडी पिकोसाठी वापरायची आहे. मैत्रिणींनो, बारीक बारीक टिप्स असतात, हे तुमच्या खूप कामी येतात, त्यामुळेच आपले काम खूप परफेक्ट होते. कुठलेही काम हे परफेक्टच असायला हवे. तर बघा मी हातानेच ही फावडी इथे लावून घेत आहे.
आता आपल्याला मशीनवर साडीला फॉल लावायचा आहे. तर बघा साडीचा जो कमरेला भाग आपण खोचत असतो तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा हा भाग आपण कमरेला खोचत असतो तर बरोबर त्याच्या खालच्या साईडने आपल्याला फॉल लावायचा असतो. तर बघा उलटीकडून आपल्याला फॉल लावायचा असतो. तर हा फॉल अंदाजे घ्यायचा नाही. खूप साऱ्या महिला इतका फॉल आपल्याला लावायचा असा गृहीत धरतात, तसे करायचे नाही, अंदाजे फॉल लावायचे नाही. अंदाजे फॉल लावल्याने काय होते मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही पदर घेता त्या साईडला तुमचा फॉल वरती आल्यासारखा होतो, कमी जास्त होतो. कुठलाही फॉल हा कमी जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला तंतोतंत फॉल लावण्यासाठी दहा इंचावर असे मोजून घ्यायचे आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आता मी इथे हातात पकडत आहे, पण तुम्ही मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून घेतली दहा इंचावर तर मला सांगा तुमचा फॉल कुठेच कमी जास्त होणार नाही, मी याची गॅरंटी देते. आता हा जो फॉल आहे हा सरका आणि उलटा बघून घ्यायचा आहे. जो उलटा शिलाईचा फॉल आहे तो आपल्याला आतमध्ये दाबायचा आहे, वरती प्लेन फॉल घ्यायचा आहे. तर बघा हा सरळ फॉल आहे आणि हा सुरुवातीला आपल्याला असा आतमध्ये दुमत मारून घ्यायचा आहे आणि नखाने प्रेस करायचा आहे आणि हा बरोबर दहा इंचावर आपल्याला मशीनला लावून घ्यायचा आहे. सुरुवातीला मशीनला फॉल लावत असताना हाताने मशीनचा दांडा फिरवायचा आहे, एकदम मशीन चालू करायची नाही. तर बघा फॉल आपला इथे जिगजॅगसारखा लावण्यात येणार आहे. बघा खालची जी फॉलचा काठाचा भाग आहे आणि वरचा फॉल एकमेकावर व्यवस्थित ठेवायचा आहे, दोन्ही एकमेकावरच आले पाहिजे, इकडे तिकडे व्हायला नको. तर बघा किती सुंदर जिगजॅगसारखा बारीक आपला फॉल लागल्या जात आहे. दोन्हीकडून बघा पिकोच्या फॉलने बघा असा गुंडाळा होतो, बघा असा पिकोच्या फॉलने गुंडाळा होतो, तसा खाली गुंडाळा होत नाही. हा फॉल प्लेन लागत आहे, त्यामुळेच आपल्याला पिकोच्या वेळेस पिकोची फावडी वापरायची आहे आणि फॉल लावण्याच्या वेळेस फॉल लावण्याची फावडी वापरायची आहे, हे तुम्हाला लक्षात द्यायचं आहे. तर बघा किती व्यवस्थित आपला फॉल इथे लागत आहे आणि असा फॉल गुंडाळा होत नाही, प्लेन लागत आहे, जिगजॅगसारखा लागत आहे. बघा फॉल लावत असताना वरच्या साईडने एखादी जाड वस्तू ठेवून द्यायची आहे. तर बघा इथे मी कैची ठेवलेली आहे, त्यामुळे तुमचा फॉल सरळ रेषेमध्ये लागल्या जाते, नाहीतर काय होते वरचा कपडा हा खाली येतो आणि आपल्याला फॉल लावायचे सुचत नाही, आपला गोंधळ उडतो. तर बघा साडीचा काठाचा कपडा आणि फॉल एकमेकावरच आपल्याला ठेवायची आहे आणि एका हाताने साडी वरती ओढायची आहे आणि एका हाताने बरोबर फॉल लावायचा आहे. तर बघा आता जो गुंडाळा झालेला वरती कपडा आहे, जमा झालेला आहे, तो आपल्याला वरती करायचा आहे आणि त्यावर पुन्हा कैची ठेवायची आहे, म्हणजे बरोबर आपला फॉल लावला जातो, साडी एका ठिकाणी जमा होत नाही. तर बघा इथे जवळपास आपला फॉल लावून झालेला आहे. तर शेवटी बघा लगेच आपल्याला कपडा काढायचा नाही.
शेवटी बघा आपल्याला हा जो कपडा आहे तो सरळ रेषेमध्ये दुमत मारायचा आहे, नखाने प्रेस करायचा आहे आणि नंतरच त्यावर शिलाई मारायची आहे. तर बघा शिलाई एकदम काढायची नाही, शेवटपर्यंत घ्यायची आहे, थोडासा धागा राहू द्यायचा आहे. जसे आपण पिकोला केलेले आहे तसेच इथे करायचं आहे, त्यामुळे तुमचा फॉल निघणार नाही. तर बघा दोन्ही साईडला मी दाखवते फॉल किती व्यवस्थित लागल्या गेलेला आहे, दोन्ही साईडला व्यवस्थित लागल्या गेलेला आहे. आता पुढे आपण हाताने एका साईडला फॉल लावणार आहोत. तर ताटाची आणि टेपची काय कमाल आहे ते पाहायलाच मिळणार आहे. तर बघा इथे मैत्रिणींनो मी ताट घेतलेले आहे, ताटावर एकदम व्यवस्थित फॉल लावला जातो, पाटापेक्षाही एकदम व्यवस्थित ताटावर फॉल लावला जातो. तर बघा इथे ताट घेतलेले आहे, त्यावर हा साडीचा कपडा ठेवलेला आहे. एका साईडने मी दुमत मारून घेतलेले आहे. धागा इथे मी दुहेरी ओळून घेतलेला आहे. कधीही धागा दुहेरी ओळून घ्यायचा आहे आणि लांब ओळून घ्यायचा आहे, एकाच वेळेस आपल्याला धागा ओळून घ्यायचा आहे. आणि टेपची तर इतकी कमाल आहे ती तुम्हाला नंतर पाहायलाच मिळणार आहे. तर बघा धागा मी इथे ओवून घेतलेला आहे. तर बघा इथे आता आपल्याला फॉल लावायचा आहे. तर फॉल लावत असताना खालचा साडीचा कपडा आपल्याला कमी घ्यायचा आहे आणि वरचा कपडा जास्त घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला सहा इंचापर्यंत असा फॉल लावत आणायचा आहे आणि नंतर फिट्ट टाका द्यायचा आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणीला समजलीच नव्हते की फिट्ट टाका म्हणजे काय. तर आता इथे तुम्ही लक्षपूर्वक बघा फिट्ट टाका म्हणजे काय. तर बघा जे मी साडीला हातशिलाई केलेली आहे, फॉल लावलेला आहे, तो दुसऱ्या साईडने सरक्या साईडने कसाच दिसत नाही आहे. तर बघा इथे सहा इंचापर्यंत मी फॉल लावून घेणार आहे आणि नंतर फिट्ट टाका देणार आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर आता आपण फिट्ट टाका देऊन घेऊयात. तर बघा इथे व्हिडिओ मी झूम करून घेत आहे आणि तुम्हाला स्पष्ट दाखवत आहे की टाका कसा मारायचा आहे. बघा आपल्याला सुईला दोनदा असा ओवाळून फिट्ट टाका मारून घ्यायचा आहे. यामुळे काय होते, कधी कधी चालताना तुमचा पाय फॉलमध्ये अडकतो, तर तितकाच फॉल तुमचा निघतो, पूर्ण फॉल निघणार नाही. म्हणजे जिथे तुमचा फॉल अडकलेला आहे तितकाच तुमचा फॉल निघणार आहे. आणि खूप वेळेस काय होते, साडी धुताना सुद्धा आपला फॉल निघतो. तर अशा पद्धतीने टाके देत देत जर तुम्ही फॉल लावला तर तुमचा फॉल हा तेवढाच निघेल, पूर्ण निघणार नाही. त्यावेळेस तुम्ही लगेच तितका रीलचा धागा घेऊन फॉल लावू शकता, तुम्हाला पूर्ण साडी निघण्याची भीती राहत नाही. तर बघा अशा तऱ्हेने मी इथे साडीला फॉल लावून घेत आहे. तर किती व्यवस्थित आपला फॉल लागत आहे. हे टाके तुम्ही तुमच्या आवडीनुसार सहा सहा इंचावर घेऊ शकता किंवा चार चार इंचावर सुद्धा घेऊ शकता. आणि फॉल लावताना तुम्ही टाके हे जवळजवळ मारायचे आहे, जे आपण हातशिलाई घेतो ते जवळजवळ घ्यायची आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी खूप लांब लांब हातशिलाई घेतात, त्यामुळे तुमचा फॉल हा फिट लागत नाही. तर बघा इथे झूम करून तुम्हाला मी दाखवत आहे की फॉल आपला कसा लागल्या जात आहे. जवळजवळ आपल्याला शिलाई घ्यायची आहे आणि हाताने पुन्हा प्रेस करायचा आहे, जेणेकरून साडी एका ठिकाणी गोळा होणार नाही. दोन तीन वेळेस हाताने प्रेस करत करत आपल्याला फॉल लावायचा आहे.
आता इथे पुन्हा आपल्याला फिट्ट टाका मारायचा आहे, तर तो टाका कसा मारायचा तर पुन्हा एका एकदा लक्षात घ्या. बघा इथे आपल्याला सुईला दोन वेळेस धागा गुंडाळायचा आहे आणि फिट्ट टाका मारून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होते की तुमची साडी तिथे लॉक होते. तर आता समजा इथे जर तुमचा पाय अडकला, इथे जर तुमचा पाय अडकला तर आपण बघा एवढीच साडी निघेल. इथे टाका मारलेला आहे, इथे टाका मारलेला आहे, तुमची साडी तितकीच निघणार आहे, त्यापेक्षा जास्त निघणार नाही. आता टेपचा काय उपयोग आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता खूपदा काय होते मैत्रिणींनो की आपण एका वेळेस खूप फॉल लावले तर आपल्या बोटाला अशी इजा होते, इथे टोचल्यासारखे होते, खूप आग होते. त्यावेळेस इतकी आग होते की आपल्याला दुसरा फॉल हा लावला जात नाही. हे एक दोन फॉल लावले तर काही होत नाही, पण तसेच आपल्याला एका दिवसात चार पाच जरी फॉल लावायचे असल्यास आपल्या हाताला दुखापत होते, बोटाला दुखापत होते, मग तिथे गड्डा पडल्यासारखा होतो आणि रक्त गोठल्यासारखे होते. त्यावेळेस आपण काहीच करू शकत नाही. त्यावेळेस आपल्याला बघा हा टेप घ्यायचा आहे आणि त्या बोटाला दोन तीन वेळेस गुंडाळा करून घ्यायचा आहे. बघा बोटाला दोन तीन वेळेस गुंडाळा करून घ्यायचा आहे. या टेपच्या ऐवजी जर तुम्ही फर्स्ट एड बॉक्समध्ये जो टेप असतो, कापडाचा टेप, तो लावला तर खूपच उपयोगी. पण आता माझ्याकडे तो टेप नाही, सध्या तो टेप संपलेला आहे, नाहीतर मी दरवेळेस तेच टेप वापरत असते. तर बघा आता तुम्ही कितीही फॉल लावा आणि फॉल तुमचा झटपट लावला जातो. आता इथे तुमची फॉल लावण्याची स्पीडही वाढते आणि बघा सुई तिथे लागते तर सही, पण तुमच्या बोटाला काहीच इजा होत नाही, धक्कासुद्धा लागत नाही. अशा तऱ्हेने तुम्ही बिनधास्त फॉल लावू शकता. नाही तर प्रत्येक वेळेस तिथे दुखल्यामुळे तुम्हाला असे वाटते की सुई आतमध्ये टोचणार तर नाही ना, त्यामुळेच तुम्ही बिनधास्त होऊन असा फॉल लावू शकता. आणि फॉल लावणे हे रोजचेच काम असते, त्यावेळेस आपण हे काम थांबवू शकत नाही आणि इजा झाली तर ही जखम मोठी व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे वेळीच तुम्ही सावरून अशा पद्धतीने फॉल लावला तर तुमचा बोटाला कशीच इजा होणार नाही. बघा सरक्या दिशेने मी तुम्हाला करून दाखवलेले आहे, फॉल किती व्यवस्थित आपला लागला गेलेला आहे. तर बघा एवढ्या या ट्रिकमुळे तुमचा किती मोठा फायदा होणार आहे. बघा बोटाला कसेच लागलेले नाही आणि काहीच झालेले नाही. ज्या मैत्रिणीचे फॉल लावणे हे नेहमीचेच काम आहे तर त्याला माझी भावना ही समजत असेल, त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगावे की ही ट्रिक तुम्ही ट्राय केली का. तर मैत्रिणींनो ज्या टिप्स मी फॉलो करते आणि ज्या टिप्समुळे मला फायदा झालेला आहे तर मी ते तुम्हाला सांगत असते. तर बघा या टिप्समुळे खूप लवकर फॉल लावला जातो आणि बोटाला कशीच इजा होत नाही. मला पहिले इतके टेन्शन यायचे की एका वेळेस दोन तीन साड्या केल्यावर बोटाला जखम व्हायची, पण आता मी एका वेळेस दहा साड्यासुद्धा करू शकते. एका दिवसात मी कितीही साड्या पिको फॉल करू शकते. फक्त याऐवजी तुम्ही जे मेडिकलमध्ये टेप मिळतो, जो कापडाचा असतो, तो वापर केला तर आपल्या तो बोटाला नरम राहतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त फायदा होतो. पण तो टेप माझा संपलेला असल्यामुळे तुम्हाला हा टेप मी दाखवत आहे, कारण की हा फॉल लावण्याच्या वेळेस मी हा टेप वापरलेला आहे. तर बघा तुम्हाला मी दाखवते किती सुंदर आपला फॉल लावला गेलेला आहे. हे ताट तुम्ही मांडीवर घेऊनसुद्धा फॉल लावू शकता.
एकदा मैत्रिणींनो अशा पद्धतीने फॉल लावून बघा, ताटावर फॉल खूप छान लागतो. पाटापेक्षाही तुमचा फॉल ताटावर एकदम व्यवस्थित लागतो. आणि बोटाला चिकटपट्टी लावल्यामुळे बघा स्पीड किती वाढलेला आहे. एका साडीला पाच मिनिटात तुम्ही फॉल लावू शकताल, कारण की एका साईडला तर आपण मशीनला फॉल लावत असतो, एका साईडनेच आपल्याला लावायचा असतो, तर अगदी पाच मिनिटाच्या आत हा फॉल लावणे होते.
कारण की बोटाला टेप लावल्यामुळे हा फॉल फक्त भरभर लावायचीच आपल्याकडे काम असते. दुसऱ्या साईडने बघा किती सुंदर,
असे वाटतच नाही आहे की आपण फॉल लावलेला आहे. सरक्या दिशेने आपला फॉल कसा दिसत नाही, एकही धागा दिसत नाही, प्लेन फॉल दिसतो.
तर बघा इथे जवळपास आपला फॉल लावून झालेला आहे.
कपड्यावर आपला हात फिरवत फिरवत फॉल प्रेस करत करत हाताने आपल्याला असा फॉल लावायचा आहे. तर मैत्रिणींनो, इतक्या बारीक बारीक टिप्स तुम्हाला आजपर्यंत कुणी सांगितल्या होत्या का, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या टिप्स तुम्हाला माहीत होत्या का ते सुद्धा सांगा. तर बघा इथे मी टाके मारून घेत आहे. आता आपला फॉल लावून होत आहे. आणि टेपची आयडिया कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. नक्कीच या आयडियामुळे खूप जणांना फायदा होणार आहे, तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर इथे आपला फॉल लावून झालेला आहे. आता शेवटी आपल्याला हा कपडा आतमध्ये दुमत मारायचा आहे आणि त्यावर हात शिलाई घ्यायची आहे. तर हात शिलाई कशी घ्यायची आहे, शेवटी आपल्याला कपडा हातात धरून सुद्धा फॉल लावता येतो. तर बघा इथे आता मी कपडा एका हाताने वरती उचलून फॉल लावत आहे. बघा हातात ठेवलेला आहे आणि फॉल लावलेला आहे. अशा तऱ्हेने आज संपूर्ण फॉल बारकाईने कसा लावायचा बारीक बारीक टिप्स देऊन मी सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता मी तुम्हाला सरळ साडी करून दाखवते की आपल्या साडीला फॉल कसा लागलेला आहे. तर बघा किती सुंदर आपल्या साडीला फॉल लावल्या गेलेला आहे, कुठेही धागा दिसत नाही आणि साडी प्लेन दिसत आहे. खालच्या साईडने बघा कुठेही गुंडाळा झाल्यासारखी साडी दिसत नाही आणि बघा बोटाला इथे कुठेच टोचल्या गेलेले नाही, आपले बोट शेप राहिलेले आहे. अशा तऱ्हेने तुम्ही नक्कीच फॉल लावून बघा.
तर इथे मी तुम्हाला दोन फावड्या दाखवलेल्या आहे, एक पिकोची आणि एक फॉलची. तर या फावडीला कुठे कुठे दाबसुद्धा म्हणतात तर कुठे फूटसुद्धा म्हणतात, तर आमच्या इकडे याला फावडी म्हणतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर ब्लाऊज संबंधी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच चॅनलवर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर ब्लाऊज शिवता येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.